नमस्कार माझ्या अंगणवाडीच्या सर्व महाराष्ट्रातील भगिनींनो, माझ्या लाडक्या बहिणींनो. आज मी का तुम्हाला लाडक्या बहिणी बोलते, कारण ही तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीसना पण लाडक्या बहिणीचा तीन हजार हप्ता आलेला आहे. मला स्वतःला पंधरा तारखेला आला. आणि हे बघा, फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला आलेली आहे. सगळ्यात मोठं म्हणजे आज तुम्हाला मी आठवड्याच्या ज्या घडामोडी सांगणार आहे, तुमच्याशी मी चर्चा करणार आहे आणि तुम्हाला जे आठवड्याभरात झालं ती सत्य माहिती ह्या चॅनलवर भेटते, हे पण तुम्हाला माहिती आहे Wasima Kazi चॅनलवर. तर ज्या माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती चांगली आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पण व्हिडिओ सुरू असतानाच पटकन सबस्क्राईब करा मैत्रिणीनो निनो, कारण सबस्क्राईब केलं की तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येतं. कारण आज मला मेसेज आले, कॉल आले, व्हॉट्सअपवर व्हॉइस रेकॉर्डिंग आले, ताई तुम्ही का व्हिडिओ टाकत नाही? व्हिडिओ टाकला तरी तुम्हाला माहीत कसं पडणार, तुम्ही सबस्क्राईब केलं तरच ना. सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी बाजूला आहे ती दाबा, म्हणजे सगळ्या व्हिडिओचं तुम्हाला सर्वात प्रथम नोटिफिकेशन येणार. आणि तायांनो, आधी जेव्हा लाडक्या बहिणीचं काम सुरू झालं, आपण किती चिडचिडे झालेलो, आपल्याला किती इरिटेशन आलं, काय हे डोकेदुखी, आम्हाला काय कामं लावल्या ती, आम्हाला कशाला हे सगळी कामं लावतात, आम्हाला अंगणवाडीची कामं आहेत. तरीसुद्धा आपल्या महिलांनी कामं केली, आपण सगळ्यांनी कामं केली. केली का नाही? का केली? कारण एरियातली सत्य परिस्थिती आपल्याला माहिती आहे. आपले जी लाभार्थी आहे ती गरोदर स्त्री असू द्या, स्तनदा माता असू द्या किंवा किशोरवयीन मुली असू द्या, आज त्यांच्या घरात पंधराशे म्हणजे खूप मोठी गोष्ट होते. तर मोठी गोष्ट होते आणि ती गो करण्यासाठी आपल्याला माहीत नव्हतं की लाडक्या बहिणीचे पैसे नेमके येणार आहेत का नाही, पण आपण तरीसुद्धा सर्व महिलांची कामं करून दिली. जी डिसअप्रुव्हल झाली होती ती अप्रुव्हल केली, हार्ड कॉपी भरली, ऑफिसला जमा केली. आपल्या मागं किती लोकं लागली कामं करण्यासाठी, किती लोकांनी आपल्याला काय काय वाईट हे बोलले, तेव्हा खूप राग आलेला. रात्री पण आपण कामं केली बसून. पण माझ्या भगिनींनो, मी एक गोष्ट तुम्हाला सांगते, जेव्हा आमच्या इकडे चौदा ऑगस्टला पहिला हप्ता आला, जेव्हा महिला पंधरा ऑगस्टला मी कार्यक्रमाला गेले, जी माझ्याकडे पळत आल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरची जी जी आनंद होता त्याच्यामध्ये मी सगळं विसरून गेले की ह्यांनी मला किती परेशान केलं. एक एक पेपरसाठी फोन करत होत्या, सारख्या मला हे करत होत्या, ताई तुमच्यामुळे आम्हाला आज पंधराशे रुपये मिळाले. खरंच तायांनो, मला खूप खूप आनंद झाला आणि मला माहिती आहे आपल्या सगळ्याच महिलांना आनंद झालेला आहे की कुठेतरी त्यांना आपल्या एरियातल्या महिलांना वाटतं की माझ्या अंगणवाडीच्या ताईने केलं म्हणून माझं झालं. आणि ही गोष्ट खरीच आहे. जे इतर लोकांनी फॉर्म भरले त्यांना बरोबर भरता आलेले नाही, ते जास्तीत जास्त फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. आणि आमच्या ज्या अंगणवाडी तायांनी फॉर्म भरलेले आहेत ते पूर्णपणे अप्रुव्हल झाले आणि त्याचा तीन तीन हजार रुपये चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा आजपर्यंत आलेत महिलांना, सगळ्यांना आलेत. तर महिला खुश आहेत तर आपण पण खुश आहेत. अहो, नवरा कमवतो, महागाई एवढी आहे तरी साखर, गूळ, छोट्या छोट्या वस्तू आणि काही महिलांनी हे दीड हजार रुपये महिना सेविंग जरी केली तर त्यांच्यासाठी मोठी गोष्ट आहे. तर महिला खुश आहेत एरियातल्या. जर का हा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता नसता आला तर आपल्याला खूप त्रास झाला असता, कारण तेवढ्या महिलांनी एक आशेने आपल्याकडे येऊन फॉर्म भरले होते, तर त्यांनीच आपल्याला येऊन विचारलं असतं की ताई का हो असं का झालं, का हप्ता आला नाही, तर तिथं पण आपल्याला तोंड द्यावं लागलं. पण तसं काही झालं नाही, महिलांना हप्ता आला आणि आमची गर्वाने मान उभी झाली की आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीसवर सरकारने शासनाने हा भरोसा ठेवला आणि आम्हाला पण सगळ्यांना अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लाडक्या बहिणीचा हप्ता आला. आता माझ्या ज्या बहिणींना हप्ता आला नाही त्यांनी मग आपला जिल्हा, नाव, मोबाईल नंबर ह्याच्यामध्ये नोंदवावं, माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करावी. आता मागच्या वेळेस मी सांगितलं होतं ज्यांना दहा वर्ष पूर्ण झाले, ज्यांना वीस वर्ष पूर्ण झाले, तीस वर्ष पूर्ण झाले तर त्यांना ते भत्ता आपला वाढीव आला का नाही ते चेक करा. तर खूप साऱ्या माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनीने मला कमेंट केलं आणि सांगितलं. तर मी भगिनींना तुम्हाला असं सांगते की त्याच्यामध्ये मी जेवढ्यांचे माझ्याकडे नाव, नंबर, जिल्हा आला ते सगळ्यांची लिस्ट बनवून युनियनला पाठवलेली आहे आणि त्याचा पाठपुरावा नक्कीच युनियन करणार आहे. दुसरं म्हणजे आता तुम्हाला लाडल्या बहिणींचे पण पैसे आले नसतील तर काय कारण आहे, सगळ्या तुम्ही पेपर केले तरी आले नाही, तर ते पण नाव आणि जिल्हा आणि तालुका आणि तुमचं अंगणवाडी क्रमांक जरी कमेंटमध्ये तुम्ही टाकलं तर त्याची पण लिस्ट बनवून मी त्याचा पाठपुरावा युनियनला घेणार आहे. आता तिसराचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या कृती समितीचा निर्णयाप्रमाणे आपले आंदोलन सुरू आहे. आम्ही आंदोलन आंदोलनात गेलो होतो. बारा तारखेपासून आपलं आंदोलन सुरू आहे आझाद मैदानावर. रोज आता मुंबईमध्ये तेवीस प्रकल्प आहेत, तेवीस प्रकल्पामधून रोज एक प्रकल्प आणि काही तर रोजच येतात. तर असे सगळे आम्ही जाऊन बसलो. पहिल्याच दिवशी आम्हाला मंत्री वर्षाताई गायकवाड भेटायला आल्या. आणि तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगायची की वर्षाताई गायकवाड बोलल्या की तुमच्यामुळे मी जिंकले, मी तुमच्यामुळे खासदार झाले, मी फक्त आमदार होते.
मग आम्ही वर्षाताईला म्हणलं, ताई तुमच्या काळात तुम्ही बालविकास मंत्री असताना जर आम्हाला काही केलं असतं तर आमचं बरं झालं असतं. मग त्यांनी सांगितलं की तुमच्यामध्ये एवढी पावर आहे की तुम्ही देशाच्या बालविकास मंत्रीला घरी बसवू शकता, स्मृती ताईंना. आणि खूप साऱ्या तुम्ही एम पी खासदार लोकांना घरी बसवलं. आता आमदाराचं पण इलेक्शन येत आहे, तर तुमच्याच हातात आहे सगळी बागडोर. आणि त्यांना पण समजून चुकलं आणि ते भेटायला आले आणि त्यांनी बोलले की नक्कीच मी तुमचे प्रश्न उचलणार आहे. सगळे प्रश्न त्यांनी आपले जे निवेदनपत्रक होतं ते घेऊन गेले आणि आपल्याशी खूप चांगला संवाद साधला. आता रक्षाबंधन आहे, पंधरा ऑगस्ट होती, तर आपला मोर्चा दोन तीन दिवसासाठी स्थगित केला. वीस तारखेला मुंबईमध्ये खूप मोठा मन मोर्चा आहे, त्याच्यामध्ये मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. आणि एकवीस तारखेला आपला महामोर्चा आहे, त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या महिला सगळ्या सामील होणार आहेत आणि आपण मोर्चा काढणार आहोत. हे बघा तायांनो, आपल्या हातात फक्त एकच महिना आहे. एका महिन्यात त्या सरकारने जर आपल्याला शासकीय दर्जा, मानधनवाढ किंवा हे दिलं नाही तर मग त्याच्यानंतर पाच वर्ष काहीच होणार नाही. आणि तुम्हाला आतापासूनच लक्षात ठेवायचं की ज्या सरकारने आपल्याला जर पगार नाही वाढवला, आपलं मानधनाचं वेतन नाही केलं, आपल्याला शासकीय दर्जा नाही दिला, आपल्याला ग्रॅज्युएटी नाही दिली, आपल्या पेन्शनचं काम नाही केलं, तर नक्कीच आपण खासदार पाडले, आमदार पाडणं काय खूप अवघड नाही, सोपं आहे सोपं, लक्षात ठेवा. आणि पाडायचं, नक्कीच पाडायचं, काय कुणाला घाबरायचं नाही, ठाट बोलायचं, ताण बोलायचं. मी तर कुणाला घाबरत नाही, नेहमी म्हणते माझ्या अंगणवाडी भगिनींचा नाद नाही करायचा कोणी, हे तर तुम्हालाच माहितीच आहे माझं ठाम, कारण आमचं कामच आमची ओळख आहे. आम्ही फक्त वीस टक्के मानधन घेतो आणि ऐंशी टक्के काम करतो फुकट. किती योजना येतात, किती लोक आली. एकाकडे जर एक पेपर नसता तर तो माणूस दहा वेळेस आपल्याकडे आलेला आहे, हे लक्षात ठेवा. ताई अजून कोणता पेपर पाहिजे ताई, मग आपण तेवढी माहिती दिलेली आहे. रात्री अक्षरशः रात्री बेरात्री पण लोकांचे आपल्याला फोन आलेले आहेत, पण आपण सगळ्या महिलांचे करून दिलेले आहेत. मी आपल्या ताया एवढ्या भोळ्या भाबड्या आहेत ना, आपण मोर्चाला गेलेलो आहेत की हे काम करायचं नाही म्हणून, आणि मागे बसून फॉर्म भरत होत्या. शेवटी प्रेम महिलांवर, जाऊ दे हो ताई. मी म्हणलं काय तुम्ही फॉर्म भरताय त्या मोर्चालाच ना, जाऊ दे हो ताई, दोन पैसे आपल्या एरियातल्या महिलांना आले तर त्यांचं दुःख आपल्यालाच बघवत नाही ना हो, रोज आपण जातो. हे कुठं आहे का सांगा तुम्ही, हे प्रेम कुठं आहे का? आणि तेच महिला त्यांच्यावर प्रेम करतात. माझ्या एरियातल्या जेव्हा नव्वद ते ऐंशी महिलांना पैसे आले, पळत माझ्याकडे आल्या, ताई तुम्ही आमच्यासाठी एवढं केलं. मग त्यांनी आम्हाला माझ्या माझा सत्कारसुद्धा केला आणि सगळ्या काढल्या, ताई दोनशे दोनशे रुपये काढतो मी तुम्हाला. तुम्हाला नको, तुमच्या मुलांना राहू द्या, तुम्ही सुखाने खा, फक्त एकच आमच्यासाठी तुम्ही प्रार्थना करा, दुवा करा की आमचा मानधनवाढ झाली पाहिजे आणि आमचं पेन्शनाचं आणि आमचं वेतन आम्हाला भेटू द्या, एवढंच आमच्यासाठी करा, दुसरं तुम्ही काही नका करू, तुमचे पैसे तुम्हालाच राहू द्या.
आम्ही उलट कुठल्या नेत्याकडून, कुठल्या समाजसेवकाकडून फॉर्मसुद्धा फुकट त्यांना घेऊन दिले, भरायचे पैसे वाचवले त्यांचे. कारण जे पेपर बनवायचे होते, फॉर्म भरायचे होते, खूप सारे लोक त्यांच्याकडे जास्तीत जास्ती पैसे मागत होते, तर ते सगळे पैसे आम्ही आपल्या महिलांचे वाचवले. दुसरं, आमच्या लाडक्या बहिणी योजनेचे आम्ही एवढे चांगले काम केले म्हणून इथल्या काही सोशल वर्करांनी आमचा सन्मान ठेवला होता. त्यात मला त्यांनी चीफ गेस्ट म्हणून बोलवलं. मी सगळ्या आपल्या पन्नास अंगणवाडी सेविका मदतनीस घेऊन गेले, सगळ्यांचा सन्मान आणि बक्षिसंसुद्धा दिली. तर खूप छान वाटलं. हे प्रेम कुठे आहे आपल्याला? खूप खूप लोक आता आपल्यावर खुश आहेत आणि सगळ्या लोकांचा जर आशीर्वाद आपल्याला लागला तर नक्कीच आपलं चांगलं होणार आहे. तर आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे भरभरून, जे नेहमीच घेतो आपण आणि पुढं पण घ्यायचे आहेत. कुठून काही भेटत असलं तर कसा त्या घारीसारखं जाऊन ब ते माझ्या एरियातल्या पिल्लांसाठी, लोकांसाठी घेऊन येऊ असाच आपला विचार असतो आणि आपण ते नेहमी करतो. पुढे पण करायचं आहे, पण थोडंसं स्वार्थी व्हा, आपल्याविषयी पण विचार करा. एकवीस तारखेला जो मोर्चा होणार आहे, खास करून मुंबई ठाण्यातल्या सगळ्या महिला शंभर टक्के भागीदारी दाखवा. बाकी जिल्ह्यातल्या महिला ज्यांना दुरून यायचं आहे त्यांनी आपापल्या युनियनच्या लीडरना विचारून तो पुढचा निर्णय घ्या. दुसरा, आता तीस तारखेला आपली कोर्टात केस आहे. ह्यावेळेस मी उभी होते, मला खूप महिलांनी सजेशन केलं, पुष्पाताई मोरे यांना तुम्ही सांगा, त्या बोलू शकतात. बरोबर आहे, बोलू शकतात, पण आपल्याला युनियनकडून जावं लागतं. तर त्यांच्या युनियनला बोलून त्यांना त्यांच्या युनियननी पाठवलं पाहिजे. इथे पोर्टफोलिओप्रमाणे असतं. तर तसं मी त्यांच्या युनियनच्या ताईंना बोलणार आहे. मला पुष्पाताईंना पण बोलायचं, त्यांचं मी बोलणं कोणची युनियन आहे आणि त्यांना बोलवणार. खरंच त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स आहे आणि छान बोलतात. त्या कोर्टामध्ये नक्कीच आपली केस जिंकून आणतील, मला हे पण माहिती आहे. आता माझ्या भगिनींनो, तुम्ही दुसरं काय केलं सगळ्यात आधी सांगा की तुम्ही जे आता आपल्याला हप्ता आला त्याचं काय करायचं ठरवलं आहे. मी एक तुम्हाला आयडिया सांगते, आवडल्यास मला सांगा. कसा का होईना आपला भाऊ प्रत्येक वर्षी रक्षाबंधनाला आपल्याला ओवाळणी टाकतो. ह्या वेळेस आपल्या भावाला चांगलं काहीतरी गिफ्ट घेऊन टाका. हजार रुपये स्वतःचे ठेवा, दोन हजाराचं चांगलं घड्याळ किंवा शर्ट, कारण पुरुष मंडळी असतात त्या स्वतःसाठी खूप कमी खर्च करतात. म्हणून आपल्या भावांसाठी काहीतरी चांगलं आपण गिफ्ट ह्यावेळेस घेऊया, कधीतरी त्यांना गिफ्ट देऊया रक्षाबंधनाला, बरोबर आहे का नाही तायांनो? तर आपल्याला नक्की गिफ्ट घ्यायचं आहे आणि आपल्या भावांना हा ह्यावेळेस अनोखा रक्षाबंधन वेगळा साजरा करूया आपण आणि मस्तपैकी आपल्या भावाला गिफ्ट द्या. खरेदी करा दोन हजाराचं, काय नाही होत, आले नशिबाने ना, तेच आपल्या भावाला एक गिफ्ट मी ठरवलेलं आहे, मी घडी घेणार आहे माझ्या भावाला. तुम्ही पण काय काय घ्यायचं ते ठरवा आणि द्या. कारण बघा, खरंच विचार करा, जे शेतकरी भाऊ आहेत एक फाटकी बनियन घालून आपल्यासमोर राखी बांधायला उभे असतात.
तर त्या भावाला तुम्ही चांगले कपडे किंवा एखादा घड्याळ किंवा त्याला जे छंद आहे त्या वस्तू दिल्या तर तो खूप खरंच खूप खुश होईल. पुरुषांना भेटवस्तू खूप आवडतात, हे सायकॉलॉजी सांगते, पण ते कधी मागत नाहीत. आपण स्त्रिया मागून घेतो. मला नवऱ्याने पण गिफ्ट दिलं पाहिजे, मला सासरच्या माणसानी, बाहेरच्या माणसानी, सगळ्यांनी मला बक्षिसं दिली पाहिजे, हे सगळं आपल्या महिलांचं असतं. पण पुरुष कधी मागत नाहीत, पण त्यांना गिफ्ट बक्षीस खूप आवडतं. म्हणून ह्यावेळेस आपल्या भावांना आपण बक्षिसं द्यायच्यात तायांना, बरोबर आहे का नाही? ही आयडिया आवडल्यास तुम्ही करा. दुसरं म्हणजे माझ्या तायांनो, याच्याविषयी याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय कामं सुरू केली? माझ्या काही तायांनी यूट्यूब चॅनल काढले आहेत, त्यांचे रील्स वगैरे येतात, मी पाठवते. पुष्पाताई मोरे ज्या कामाविषयी बोलतात त्यांचे व्हिडिओ पण मी प्रत्येक महिलांना आपल्या अंगणवाडीच्या ग्रुपमध्ये टाकते. अजून आपल्या महिला काही यूट्यूब चॅनल काढायचं मला विचारत होतं, नक्कीच मी तुम्हाला माहिती देणार आहे, तुम्ही मला विचारावं. आणि काही असू द्या तायांनो, ज्या युनियनमध्ये तुम्ही आहेत तिथे सभासद राहा, युनियनचं थोडं ऐका, ऑफिसचं पण ऐका. मी तर सांगते तुम्हाला, ऑफिस म्हणजे सासर आहे, युनियन म्हणजे माहेर आहे. तर दोन्हीकडे आपल्याला राहायचं आहे, दोघांचं पण ऐकायचं आहे, स्वतःसाठी पण विचार करायचा आहे. आपल्या मुलांबाळांचा, एरियातल्या लाभार्थ्यांचा जसा विचार करतो तसं स्वतःच्या मुलांचा पण आपल्याला विचार करायचा आहे. तर आपण नक्कीच विचार करूया आणि सगळ्यांनी मिळून राहूया आणि चांगलं काम करूया. चांगल्या कामाचे आशीर्वाद मिळतात. किती जणांना पैसे आलेत, खुश आहेत का नाही सगळे? आणि दुसरं सांगायचं झालं तर की आपल्याला एक रुपया वाढ वाढ आलेली नाही, ग्रॅज्युटीचं काम झालेलं नाही, पेन्शनचं नाही, वेतनवाढ काही झालेलं नाही, म्हणून आझाद मैदानात आपण आंदोलन सुरू केलेले आहे. आणि दोन दिवसाची सुट्टी आहे. परत आपण वीस आणि एकवीसला मोठा महामोर्चा करणार आहे. त्या मोर्चात ठाणे आणि मुंबईच्या महिलांना जास्तीत जास्त सामील व्हा. जेव्हा आपली संख्या दिसेल, अहो अहो संसदेच्या आतमध्ये त्यांची संख्या आहे तर बाहेर त्याच्यापेक्षा दुप्पट संख्या करून आपण संसद हलवून टाकूया ना. आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपल्याला थोडासा प्रेशर घालावाच लागेल, तेव्हाच होतील का नाही तायांनो? आमच्याकडे थोडी लाईट गेलेली आहे, धुणं दिसत नाही बरोबर, तरी पण मला आज शनिवार आहे, मला व्हिडिओ टाकायचा म्हणजे टाकायचा. मी माझ्या जीवनात थोडं थोडं माझे छंद जोपासते. मी आता थोडं इंग्लिश शिकायला सुरुवात केली, चालायला जाते थोडं. मग स्वतःचा स्वतःची काळजी तर मी नेहमीच ठेवते, तुम्हाला पण सांगते. गोळ्या वेळेवर घेणे, झोप वेळेवर घेणे, मोबाईल बघायचा कमी केलेला आहे. तुम्ही पण मोबाईल बघायचा कमी करा. फुकटच्या बातम्या, ते क्राईम पेट्रोल आणि ती तसले सिरियल, सावधान इंडिया, ते तर बघायचेच नाही. निगेटिव्ह बातम्या पण रात्रंदिवस न्यूज ऐकायची नाही. एकदा न्यूज बघायची, काय झालं ते संपलं, त्याच्यावर मग जास्ती लक्ष द्यायचं नाही, जास्त डोकं फोडायचं नाही. आणि नेहमीच तुम्हाला सांगते, अंगणवाडीच्या वेळात अंगणवाडीचं काम करा, घरी गेल्यावर ते अंगणवाडीचा फोन बाजूला ठेवून आपले दुसरी कामं करा, आपले छंद जोपासा, जे आपल्याला येतं ते करा. ज्यांना स्वयंपाकाची आवड आहे स्वयंपाक करून खा, विका, डबे चालू करा, ट्युशन घ्या, संध्याकाळी कोणी डिस्पेन्सरीला काम करा, ट्युशन शिकवायला जा, काही कामं दोन तीस तास करून पैसे कसे कमवायचे, आपल्या पैशात कशी वाढ होईन, आपले आर्थिक बजेट कसे वाढेल, याचा जास्तीत जास्त लक्ष तुम्ही द्यायचं आहे आणि जास्त टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन घेतल्याने काय नाही होतं, चिंता आणि चितामध्ये फक्त एकच टिंबाचा फरक आहे. म्हणून ज्या जास्त चिंता करतात ते चितेवर जातात असं म्हणतात. तसं आपल्याला काही करायचं नाही, आपल्याला खूप आशीर्वाद आहेत लोकांचे, चांगलं काम करायचं आहे. आता अजून बघूया सरकार काय योजना काढते आपल्या, कारण विधवा महिला आणि ज्या पासष्ट वर्ष वयाच्या वरच्या महिला आहेत त्यांना पण पेन्शनची गरज आहे. तर चाललं आहे सरकारचं, बघूया कधी येते ते. पास झालं तर महिलांना खूपच चांगलं होईल, त्या महिलांना दोन पैसे भेटतील. ते आपल्याकडे आशेने बघत आहेत की तुम्ही एकवीस ते पासष्ट वर्षाच्या महिलांना पैसे सुरू केलं, आम्ही काय केलं. माझ्याकडे आले होते भेटायला, तर मी वेगवेगळ्या एन जी ओमध्ये सोशल वर्क करते. आता बघा आम्ही ज्वेलरी मेकिंगचे क्लास सुरू केले, त्याच्यामध्ये खूप छान महिलांना ज्वेलरी शिकवली आणि महिलांनी खूप उत्साहाने दुसरी बॅच झाली माझी आणि पंचवीस महिला अजून शिकल्या. त्याच्यासाठी मला डोन डोनेशन देणारे डोनरसुद्धा भेटले, त्यांनी डोनेशन दिलं आणि ही बॅच व्यवस्थित पूर्ण चांगली झाली. तुम्ही पण असं करू शकता, काही ना काही शिकायचं, कॉम्प्युटर शिका, लॅपटॉप घेऊन बसत जा, कोणाचं तरी शिका, काही ना काही शिका, चुका आणि शिका. चुकून शिकायचं असतं, शिकून चुकायचं नसतं, म्हणून हे लक्षात ठेवा. आपल्या घरात आपल्या घरात जर वेळ मिळाला, आता दोन दिवस सुट्टी आहे, भावाकडे जा, माया माहेरी नक्की मजा करा. ज्या भगिनींना भाऊ नाहीत त्यांनी आपल्या एरियातल्या कुणाला तरी भाऊ मानून राखी बांधून आनंद साजरा करा, असं काही नाही. आणि सगळ्यांनी हा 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 जो धागा आहे हा फक्त संरक्षणाचा नाही तर एक बंधन आहे अतूट. हा खूप वेगळा सण आहे, हा सण सगळेच साजरे करतात. राखी राखी बंधन म्हणजे सगळ्यासाठी आहे. तर सगळ्या महिलांनी याची एन्जॉय करा आणि भावाला मस्त गिफ्ट द्या आपल्या यावेळेस. सगळ्यांनी मिळून स्वतःची काळजी घ्या, स्वतःविषयी चांगला विचार करा, रोज सकारात्मक बोला. मी रोज सकाळी उठल्या उठल्या मी स्वस्थ मस्त तंदुरुस्त आहे, माझ्याकडे रोज पैसे येतात, देवाने माझ्यासाठी आज दिवस चांगला बनवला आहे, हा दिवस माझ्यासाठी आहे, हा दिवस मला खूप खूप पुढे घेऊन जाणार आहे, आजचा माझे स्वप्न पुरवणार आहेत, मी खूप चांगली स्वप्न बघितले आहेत, आज माझा दिवस आनंदाचा जाणार आहे, सगळी आनंदी लोकं, सकारात्मक लोकं आज मला भेटणार आहेत, असं करून मी सकाळी उठल्या उठल्या बोलते. तुम्ही पण बोला, शांत राहा. सकाळी उठल्या उठले डोळे बंद करून मस्तपैकी चांगला सकारात्मक विचार करून मग डोळे उघडा, एक मोठी स्माईल द्या आणि स्वतःवर प्रेम करा. जे स्वतःवर प्रेम करतात तेच दुनियावर प्रेम करू शकतात. जे स्वतःवरच प्रेम करत नाहीत ते दुसऱ्यावर कसे प्रेम करतात? नाश्ता चांगला भरपूर खात जा आणि कामाला जायचे, मॅडमचे सरांचे फोन असतात तर घाईघाई करू नका. गाड्यातून जाताना वगैरे आरामात जा. जर उशीर झाला तर सुट्टी घ्या किंवा फोन करून सांगा मला उशीर होतोय, घाई गडबड करू नका. आपल्या स्वतःला जखमी करू नका. आपला जीव खूप महत्त्वाचा आहे हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनी मस्टरवर सेविका मदतनीसनी मिळून एक छोटीशी पार्टी करा. शंभर शंभर दोनशे दोनशे रुपये जमा करा. एकत्र जेवण बनवा. लाडक्या बहिणीचे हप्ता आला, आनंद साजरा करा. असेच आम्हाला पैसे येऊ द्या असा चांगला विचार करायचा आणि सगळ्यांनी मिळून राहून मस्त पार्टी करा एखाद्या. आता आम्ही पार्टी करणार तर आम्ही नेहमी पार्ट्या करतो, मज्जा करतो. काय आहे जीवनात दुसरं? हे जीवन किती छोटं आहे. बघितलं तर चार दिवसाचं जीवन आहे, नाहीतर शंभर वर्षाचं असून पण काय फायदा नाही. म्हणून मस्त राहा, स्वस्थ राहा आणि स्वतःवर लक्ष द्या. स्वतःच्या स्वतःची ग्रोथ कशी होईल त्याच्यावर लक्ष द्या. दुसऱ्याचं काय होणार आहे याच्यावर लक्ष द्यायची आपल्याला गरज नाही. स्वतःचं चांगलं करण्यामध्ये बिझी आहात ठीक आहे. दुसऱ्याचं चांगलं करता करता आपलं चांगलं होईल ते पण ठीक आहे. पण दुसऱ्याचा वाईट करण्याचा विचार खरं तर आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीसमध्ये कधीच येत नाही. आम्ही नेहमीच आनंदी असतो. जे मिळालं त्याच्यावर धन्यवादच करतो. पण एरियातील महिलांनी जे आमच्यावर आशा ठेवली होती ते त्यांची पूर्ण झालेली आहे आणि सगळ्या खुश आहेत आणि त्यांची खुशी बघून आम्हालासुद्धा खुशी वाटते. आणि आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसची ही मेहनत आहे आणि त्यांचा सन्मान नक्कीच झाला पाहिजे असं माझं मत होतं. तर तो पण आमच्या इकडे झालेला आहे. तुमचा पण माझ्या सगळ्यां माझ्यातर्फे तुमचा सगळ्यांचा सगळ्यांचा हार्दिक अभिनंदन आहे. तुम्ही एवढं चांगलं काम केलं आणि एक अंगणवाडी ताईला आज तुम्ही एक एवढं पॉवरफुल आणि एवढं मस्त बनवलं की सगळ्यांनी मिळून जी कामगिरी केली त्याच्याबरोबर खूप खूप अभिनंदन. स्वतःची पाठ थपटवा, स्वतःवर प्रेम करा. आणि तायांनो एवढीच माहिती आहे माझ्याकडे. परत मी नवीन व्हिडिओ तुम्हाला टाकेन. जाता जाता तायांनो जर विसरला असाल तर सबस्क्राईब करा माझं चॅनल, लाईक करा, कमेंट करा आणि पुढे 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 चालत राहा जीवनात. थांबू नका. आपल्याला थांबायचं पण नाही, आपल्याला पळायचं पण, आपल्याला चालायचं आहे. चालता चालताच माणूस पोचतो. पळणारा पुढे जाऊन पळतो, थांबणारा जागेवरच थांबतो. डबक्यातलं पाणी आणि धोधो वाहणारे पाणीपेक्षा संत गतीने वाहणारं पाणी खूप छान असतं. वाणी चांगली ठेवायची, कामं चांगली होतात. धन्यवाद तायांनो. शेअर करा, शेअर करा, लाईक करा.